एकीकडे स्वतःलाच उमेदवारी मिळणार असे जाहीरपणे जाहीर सभेत सांगत आवेशामध्ये महायुती प्रचार कार्यालयाचे केंद्रीय मंत्री राणे उद्घाटन करतात, तर दुसरीकडे पालकमंत्री रवींद्र चव्हाण अद्याप रत्नागिरी सिंधुदुर्गात महायुतीचा उमेदवार निश्चित झाला नसल्याचे सांगतात. यावरून राणेंचे पंख छाटण्याचे काम भाजपात सुरू असल्याची खोचक टीका ठाकरे शिवसेनेचे आमदार वैभव नाईक यांनी केली.
काल नारायण राणे यांनी कणकवलीमध्ये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या विविध ठिकाणी भाजपच्या प्रचार कार्यालयाची उद्घाटनं जाहीर केली आणि एकीकडे आपल्यालाच उमेदवारी मिळेल म्हणून त्यांनी जाहीर सभेत वक्तव्य केलं आणि मी मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असंही वक्तव्य केलं. दुसरीकडे त्याच कार्यालयामध्ये रवींद्र चव्हाण यांनी सांगितलं की अजूनही कोणाचं तिकीट जाहीर झालं नाही, अजूनही भाजपने उमेदवार जाहीर केला नाही. त्यामुळे खरं तर या मतदारसंघाचं खरं तर प्रचार प्रमुख असलेले रवींद्र चव्हाण एकीकडे सांगतायत की उमेदवारी कोणाची जाहीर झाली नाही आणि तुम्ही सांगताय की उमेदवारी जाहीर झाली म्हणून, त्यामुळे दोघांमध्ये समन्वय नाही आणि त्यामुळे रवींद्र चव्हाण भाजपचे जे आता नारायण राणे आहेत त्यांचे पंख छाटण्याचा प्रयत्न करतायत की काय, किंवा राणेंना आता केंद्रीय मंत्री राहिलेले असलेले एकमेव मंत्री आहेत की ज्यांची अजून उमेदवारी जाहीर झाली नाही आणि त्यामुळे राणेंची उमेदवारी जाहीर न होण्यामध्ये भाजपचंच काहीतरी षडयंत्र आहे की काय, हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. त्यामुळे कार्यालय राणेंनी यापुढच्या काळामध्ये कार्यालय उद्घाटन करून आमच्यावर टीका करण्यापेक्षा कार्यालय उद्घाटन केल्याने रवींद्र चव्हाणांना विचारूनच कार्यालयाचे उद्घाटन करावी, म्हणजे त्यांची उमेदवारी जाहीर होईल.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.